नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता सगळीकडे वन वन भटकत काम शोधत असतो, पण त्याला कुठेही काम मिळत नाही. आता सत्या खूपच हतबल झालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊंनी घरी खूपच पिशवीभर काही सामान आणलेलं असतं. तेव्हा ते आजीला विचारू लागतात, अगं आई बघ की तू सांगितल्याप्रमाणे सगळं काही सामान आलंय ना? तेव्हा आजी बघू लागते आणि म्हणू लागते, हो सुद्धा सगळं सामान आणलंय तू. त्यावर लगेच निरूपा येते आणि विचारू लागते, अहो एवढं सामान कशासाठी आणलंय, आता काही सण वगैरे का घरात? त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं सण नाही निरूपा, अगं आपली आजी गावाला निघाली ना, तिला जावं लागतंय. आता आजी गावाला जाणार हे ऐकताच निरूपाला तर मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा ती जोरात ओरडते, अय्या खरंच बरं झालं सासूबाई तुम्ही जाणार, असे म्हणून आता हसू लागते. आता मात्र सुधाकर भाऊ आणि आजी तर निरूपाकडेच बघू लागतात. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो का चाललाय सासूबाई तुम्ही, अहो एवढ्या लवकर का जाताय, अजून थोडे दिवस राहिले असता राहा की. त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा अगं तू आत्ता सासू झाली, पण मला सासू होऊन जमाना झालाय बरं का, त्यामुळे माझ्या सुनेच्या मनात काय चालू आहे, तिला कशाचा आनंद वाटतो कशाचं दुःख वाटतं ना, हे मी लगेच ओळखते. त्यामुळे मला माहिती निरूपा, मी गावी निघाले म्हणून तुला खूप आनंद झालाय. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही हो सासूबाई असं काही नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा ते काही असू दे, पण आता आईला जावंच लागेल, तिचं महत्त्वाचं काम आहे ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए आई तू व्यवस्थित जा बरं का, चल मिली तुला ना स्टेशनला सोडायला येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नाही नाही सुधा, अरे आत्ताच तू तुझी तब्येत बरी केली आणि एवढ्यात तू लाई दगदग करत जाऊ नको. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ कुठेही हिंडत जाऊ नको, फिरत जाऊ नको, घरी आराम करत जा आणि माझं टेन्शन घेऊ नको, मी जाईन बरोबर स्टेशनवरती. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू जाते का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही ना हो, मला जरा काम होतं. तेवढ्यात आता लगेच रूममधनं पंकज येतो. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पंकज आहे की घरी, तो सोडेल आईला. तेव्हा लगेच आता आजी निरूपा सर्वजण पंकजकडे बघू लागतात. मीरा मात्र कामासाठी इकडे बाहेर आलेली असते, सत्याही घरी नसतो. आता तर आजीला सोडण्याचं काम पंकजवरतीच बेतलेलं असतं. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, आता जर या आजीला सोडायचं म्हटलं तर रिक्षा करावी लागेल आणि रिक्षा केली तर 100 रुपये लागतील, माझ्या खिशात फक्त 100 रुपये, काय करू? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज अरे चल की, सत्या आणि मीराही नाही आहे घरला, तू जा बरं आजीला स्टेशनला सोडू नये. पंकज मात्र आता विचार करत शांत उभा असतो. तेव्हा आजी जोरात ओरडते आणि म्हणू लागते, ए पंकज अरे काय बोलतोय तुझा बाप, तुला ऐकू येत नाहीये का? तेव्हा निरूपा पटकन पंकजला खुणवते आणि आजीला सोडायला जा असे म्हणू लागते. तेव्हा पंकज लागतो, ठीक आहे ठीक आहे आजी सोडतो मी, चल, असे म्हणून तो आपली बॅग घेऊन निघालेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो त्याला मीटिंग असतात ना, आजीला सोड आणि लगेच तुझ्या मीटिंगला जा रे बाबा, उशीर करू नको. तेवढ्यात आजी ओरडते आणि मला लागते, ए पंकज, अरे तोंडवर करून कुठे चाललाय? या पिशव्यां ते कोण घेणार? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मी घेऊ का? आजी म्हणू लागते, हो तुलाच घ्यायच्यात त्या सगळ्या पिशव्या. आता सगळ्या पिशव्या वगैरे घेऊन इथे आजी गावी निघालेली असते. इथे निरूपा मात्र खूपच खुश होते. तेव्हा ती म्हणू लागते, आता या फुलवालीकडे मी बघतेच, आता ही आजी तर गेली गावाला, असे म्हणून जोरजोरात हसत असते. त्यानंतर इकडे आता सत्या आता सगळीकडे काम शोधत थकलेला असतो. तेव्हा तो घरी निघालेला असतो. पायी चाललेल्या सत्याला लगेच समोरनच एक गाडी अडवते. त्या गाडीतनं आता सुजित कुमार व त्याची काही माणसं उतरतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमारला बघताच इथे सत्याला मात्र खूपच राग येतो. तो रागाने सुजित कुमारकडे बघत असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे सत्या, अरे किती माज आहे तुला, काही काम धंदा नसताना तू एवढा माज दाखवतोय, माझ्याकडे असं बघतोय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए सुजित कुमार, उगाच माझ्या तोंडाला लागू नको, जाऊ दे मला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो बाबा जा, पण तुझी बायको, अरे तुझी बायको माझ्याकडे आली होती, तुला माहिती नाही का तुझी बायको कशासाठी आली होती माझ्याकडे? सत्या मात्र सुजित कुमारकडे बघू लागतो. तेव्हा सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे तुझी बायको तुझ्यासाठी भीक मागायला आली होती माझ्याकडे, कामाची भीक, तुला काम द्या म्हणे. खरंच रे तुझ्यासाठी भीक मागत होती रे ती माझ्याकडे. सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतू तुझ्याकडे आली होती? तेव्हा लगेच सुजित कुमार बघतो, हो, अरे आता तुला कामाची गरज आहे ना, मग भीक मागण्यासाठी आली होती. म्हटलं मग चला सत्याकडे जावं आणि त्याला भीक द्यावी, हो की नाही, म्हणून मी इकडे आलोय. तेव्हा लगेच आता सुजित कुमार आपल्या खिशातनं काही पैसे काढतो आणि सत्याच्या हातात देतो आणि मग लागतो, ए सत्या हे घे, तुझ्या बायकोने तुझ्यासाठी भीक मागितली आणि मी दिली, घे तुला भीक लागते ना घे, असे म्हणून ते ठोकळे आता सत्याच्या हातात ठेवत असतो. सत्याला मात्र खूपच राग येतो. तो रागाने सुजित कुमारकडे बघत असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, कसं आहे ना सत्या, मी तुझे सगळी कामं बंद केली, एक ना एक काम तुला मिळणार नाही असं सगळ्यांना सांगून ठेवलं, पण आता म्हटलं तुझी बायको एवढी भीक मागायला आली तर चला याला एक काम द्यावं, मग देतोय मी तुला काम, ते करशील ना सत्या तू, असे आता सुजित कुमार सत्याला म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच तो आपल्या माणसाला म्हणू लागतो, ए चला आण रे ते. आता लगेच त्याचा माणूस एक कटोरी घेऊन येतो. आता लगेच ती कटोरी इथे सुजित कुमार सत्याच्या हातात ठेवतो आणि म्हणू लागतो, सत्या हे घे, यात असे पैसे टाकायचे आणि रस्त्यावरनं हिंडत हिंडत अशी भीक मागायची. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, गुलाब मोगरा जाई जुई चाफा. तेव्हा लगेच सुजित कुमार तर चाटच होऊन जातो. अरे बापरे, हा काय बोलतोय, गुलाब मोगरा, नेमकं याचं काय चालू आहे? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए अरे नाकातल्या नाकात काय बोलतोय, मोठ्याने बोल, ऐकू येईल असं बोल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सदाफुली, अबोली, रातराणी. आता सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, रातराणी? अरे ती तर माझी मीरा राणी माझी. सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या आता धूमकेतूने सांगितल्याप्रमाणे आपला राग शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, शेळी, गाय, बैल असे प्राण्यांचे नावं घेऊ लागतो. आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या, अरे काय बोलतोयस तू, जरा मोठ्याने बोल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं मी तुझ्याकडनं तुझी काम, तुझी गाडी हिरावली ना, तशी तुझ्याकडनं मी तुझं घर, तुझं घरातली सगळी माणसंसुद्धा हिरावणार, असं त्यांना घराबाहेर काढणार आणि तुझं घर मी स्वतःच्या ताब्यात घेणार. सत्या मात्र सुजित कुमारवरती ओरडतो आणि मला लागतो, ए सुजित कुमार. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे एवढं ओरडू नको, अरे जसं मी तुझं घर माझं करून घेणार ना, तशीच तुझी बायको ही एक दिवस मी माझी करून घेणार. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या आणखीन प्राण्यांचे नावं घेऊ लागतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, रे सत्या मोठ्याने बोल, ऐकू येईल असं बोल, घाबरतो काय काय मला. त्यावर सत्या म्हणू लागतो, गाढव, डुक्कर असे आता खूप काही तो सुजित कुमारला म्हणू लागतो. तेव्हा सुजित कुमार म्हणत असतो, अरे डुक्कर कुणाला म्हणतो रे, मी डुक्कर दिसतोय का तुला? अरे मी जर डुक्कर असेल ना तर तू रानडुक्कर आहेस तू. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए सुजित कुमार तोंडावर हा, माझ्या बायकोबद्दल जर काही बोलला ना, आता बघ तुला इथं जित्ता गाडीन मी. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे एवढा राग बरे नव्हे हा सत्या. त्याच वेळेस आता लगेच सत्या ती टोपली हातातली सुजित कुमार समोर धरतो आणि त्यात काही पैसे असतात ते पैसे घेतो आणि लगेच सुजित कुमारच्या खिशात भरतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागते, या भिकेची मला गरज नाही या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए टाकल्या, तोंडातून आवाज काढायचा नाही या, नाहीतर इथेच गाडीन सांगितलं ना, हे घे तुझी टोपली. असे म्हणून लगेच सत्या ती टोपली सुजित कुमारच्या डोक्यात घालतो आणि मला लागतो, हे बघ तुझ्या भिकेची मला गरज नाही आहे, मी जे काही काम करेल ना ते माझ्या स्वतःच्या मेहनतीवरती करेल आणि माझ्या स्वतःच्या कष्टाने आणि मेहनतीने कमावलेल्या पैशाने मी पुढे जाईल, मला तुझ्या भिकेची गरज नाही आहे. असे म्हणून आता लगेच सत्या तिथनं निघालेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे एवढा मास सत्या, सोडणार नाही मी तुला. असे म्हणून रागाने सुजित कुमार आता सत्याकडे बघत असतो. तर इकडे आता देविका घरी आलेली असते. आता मात्र आजी गावी गेल्यामुळे देविका, पंकज, निरूपा खूपच खुश असतात. तेव्हा लगेच आता देविका झालेला सगळा प्रकार निरूपाला सांगू लागते. आई अहो ती मीरा सुजित कुमारच्या घरी गेली होती, अहो भीक मागत होती कामाची, भीक मागायला गेली होती तिकडे, मी सगळं ऐकलं ना. आणि तो सुजित कुमार तिला माझी परी माझी परी म्हणत होता. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, काय अगं काय ऐकतो हे सगळं मी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, शी बाई कसं वाटत होतं ते, माझी परी माझी परी म्हणायचा नुसता. तेवढ्यात लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, म्हणजे ही फुलवाली त्या सुजित कुमारकडे गेली होती, येऊ दे आता तिला घरी, मी बघतेच तिच्याकडे. तेवढ्यात दरवाज्यातनं आता मीरा आलेली असते. तेव्हा आता मीरा आतमध्ये जाणार तेच निरूपा म्हणू लागते, अगं हे फुलवाली खूप कामं करून दमली असशील ना, अगं बैस इकडे बैस, आपल्या घरात बसण्यासाठी भरपूर जागा आहे, बैस. पण मात्र मीरा एक शब्द न बोलता आतमध्ये रूममध्ये निघालेली असते. तेवढ्यात निरूपा पटकन उठते आणि मीराचा हात पकडते आणि म्हणू लागते, काय गे, कुठे गेली होती, कुठे भीक मागायला गेली होती, लवकरात लवकर सांग. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, माझं खूप महत्त्वाचं काम होतं त्यामुळे मी गेले होते. तेव्हा देविका म्हणू लागते, हो का, म्हणजे कामाची भीक मागायला गेली होती असं सांग की. त्यावर लगेच आता मीरा तर देविकाकडेच बघू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, त्या सुजित कुमारच्या घरी तुझ्या त्या सत्याच्या कामाची भीक मागत होती ना, आणि तो सुजित कुमार काय काय बोलत होता तुला, शी ऐकवत सुद्धा नव्हतं. काय म्हणत होता, माझी परी राणी, माझी स्वप्नातली राणी, कसं वाटत होतं ते. मीरा तुला सांगते, मला जर असं कोणी बोललं असतं ना, अरे बापरे, त्याला मी समोर उभंसुद्धा ठेवलं नसतं, खूप काही बोलले असते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, काय असं बोलत होता तो सुजित कुमार, किती चीप आहे ही मीरा, आपण हिला का टार्गेट करतोय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तिकडे जाऊन आमची चव घालायला लाज नाही वाटत तुला, अगं सारखी इकडे तिकडे हुंदडत असते. आणि देविका हा हे परी वगैरे म्हटला ना, हे काही नवीन नाही आहे, यांना सवय आहे त्याची, लग्न आधीपासूनच चालू आहे. हिचे आई बाप भाऊ बहीण सगळ्यांना सवय आहे, नको नको ते बोलत असतो, पण तरी हे गुपचूप ऐकून घेतात, यांना सवय आहे ना. पण आपल्यांना कसं, आपण चांगली माणसं, आपल्यांना असं आवडत नाही ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण देविका अगं मी सुजित कुमारच्या घरी गेले होते, तिकडे काय काय घडलं होतं हे तुला कसं माहिती गं? देविकाची मात्र आता बोलती बंद होते. तेव्हा ती गप्प बसून ततमम करू लागते. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तिला कशाला प्रश्न विचारते गं, तू माझ्या प्रश्नांची उत्तर दे, तू का भीक मागायला गेली होती त्या सुजित कुमारकडे, अगं एवढी काय गरज पडली भीक मागायची त्याच्याकडे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही थांबा, मी देविकाला प्रश्न विचारते ना, जर माझ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील ना तर देविकाने माझ्या प्रश्नांची उत्तरं मला दिली पाहिजे. देविका सांग ना, अगं मी सुजित कुमारच्या घरी गेले होते हे तुला कोणी सांगितलं? तेव्हा देविका म्हणू लागते, ते मी. तेवढ्यात पंकज म्हणू लागते, ए मीरा अगं तिला कशाला विचारते, खरं तर भीक मागायला तू गेली होती ना, तू चव घातली आपली. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ए देविका अगं गप्प का बसली, मी काहीतरी विचारते ना, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. आणि मुळात म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेव देविका, मी तिकडे भीक मागायला नव्हते गेले, मी माझ्या नवऱ्यासाठी गेले होते.
त्यांना भीक द्यावी म्हणून गेले नव्हते, तर त्यांच्या मेहनतीची कमाई मागण्यासाठी गेले होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव देविका, अगं त्या सुजित कुमारकडनं आईंनी 17 लाखांचं कर्ज घेतलंय. सासूबाईंनी एवढं कर्ज घेऊन तुला पार्लर उभं करून दिलंय आणि तू काय करत होती गं? सांग ना. तू हे हप्ते भरायचे सोडून इकडे तिकडे हुंदडत असते आणि तुम्ही जे एवढे मजा मारून कर्ज काढले ना, ते भरण्याची वेळ आता माझ्या नवऱ्यावरती आली आणि म्हणूनच तर मला त्यांच्या कामाची चिंता आहे म्हणून मी गेले होते. आणि मी त्याच्याकडे कामाची भीक मागत नव्हते, तर त्याला खडसावून सांगत होते. आणि देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, अगं तुम्ही जे कर्ज काढलंय ना त्यामुळे तो सुजित कुमार माझ्या नवऱ्याला त्रास देतोय, त्यांना घेण्या देण्याचा त्रास होतोय. त्या सुजित कुमारने त्यांचं काम थांबवलंय, याचा जाब विचारण्यासाठी मी तिकडे गेले होते. तेव्हा लगेच आता इथे मीराने तर देविकाला खूप काही सुनावलेलं असतं. निरूपा मात्र गप्प बसते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए मीरा, लई बोलली हा, आता बोलायचं नाही, बाद झालं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बोलणार बोलणार मी, कारण तुमच्यासारखे लोक ना चुका करतात आणि वरतून इतरांना नावं ठेवत असतात. सतत इतरांना नावं ठेवायचं, हसायचं हे सोडून काहीच जमत नाही. पण तुम्ही ज्या चुका केल्यात ना त्या निस्तरा आणि मग दुसऱ्यांना नावं ठेवा, असे आता खडसावून मीराने देविकाला सांगितलेले असते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए मीरा, तू मला अतिशय बोलते हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बोलणारच, कारण हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तू सासूबाईंकडे पैसे मागितले पार्लरसाठी आणि म्हणूनच त्यांनी हे घर गहाण ठेवलंय आणि आता हे घर सोडवण्याची वेळ माझ्या नवऱ्यावरती आली. आता तर निरूपा गप्प बसून हे सगळं ऐकत असते. त्यावर लगेच मीरा देविकाला म्हणू लागते, अगं देविका, पण तो सुजित कुमार मला एवढं सगळं बोलत होता हे तुला कोणी सांगितलं? अगं बोल की पटकन. म्हणजे याचा अर्थ ती बाई म्हणत होती की फेशियल करण्यासाठी बाई आली इकडे, मग ती फेशियलवाली बाई तूच होती ना देविका? देविका तर लगेच गप्प बसून घेते. तेव्हा लगेच निरूपा पंकज तिच्याकडे बघू लागतात. त्यावर देविका म्हणू लागते, नाही नाही, मी नव्हते ती आणि मी कशाला जाईल त्या सुजित कुमारच्या घरी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, खोटं बोलू नको देविका. अगं मग तो सुजित कुमार मला एवढं सगळं बोललेलं तुला कोणी सांगितलं? तेव्हा देविका म्हणू लागते, माझी मैत्रीण गेली होती तिकडे फेशियल करायला, तिने सांगितलं मला. त्यावर मीरा म्हणू लागते, हो का, अरे बापरे, तुझ्या मैत्रिणीने एवढा शब्द ना शब्द तुला सांगितला. मग एक काम कर, तुझ्या मैत्रिणीचा नंबर दे मला, मी तिला विचारते अजून तिने काय काय ऐकलंय. एवढ्या चार भिंतीतलं कुणाला ऐकू गेलं, मलाही बघायचंय, दे तिचा नंबर. तेव्हा देविका मात्र गप्प बसली असते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अगं देविका, तुला लाज वाटायला पाहिजे होते. ज्या माणसाने आपलं घर आपल्याकडनं घेतलंय त्या माणसाच्याच घरी तू भीक मागायला गेली होती. तू त्या माणसाच्या घरी फेशियल करण्यासाठी गेली होती, तुला लाज वाटायला पाहिजे. तेव्हा लगेच आता देविका मात्र खाली मान घालून उभी असते आणि मला लागते, हे बघ मीरा, मी तिकडे गेले नव्हते म्हणजे नव्हते. तेव्हा मीरा म्हणू लागते, खोटं बोलू नको देविका, अगं सुजित कुमारच्या घराबाहेर मी गेल्या गेल्या तुझ्या चपला बघितल्या होत्या आणि मी लगेच ओळखलं होतं की तू इकडेच आहे म्हणून. आता देविका तर मात्र गप्प बसून असते. तेवढ्यात आता लगेच मीरा म्हणू लागते, देविका अगं दुसऱ्यांना नावं ठेवण्याआधी ना स्वतःकडे बघत जा आधी. त्याच वेळेस आता निरूपा काही बोलणार तेच दरवाज्यातनं सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू. सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. आता मात्र सर्वजण सत्याकडे बघू लागतात. रागाच्या भरातच धावतच सत्या आतमध्ये येतो आणि धूमकेतूचा हात पकडत तिला रूममध्ये घेऊन जातो. आता मात्र निरूपा, पंकज, देविका खूपच खुश होतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, आता होणार खरा धमाका सुरू. आता असा धिंगाणाच धिंगाणा होणार आहे ना की बघा, खूप दिवसांनी असा मजेशीर पिक्चर बघायला मिळणार आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं झालं, खूप चुरूचुरू बोलत होती ना मला, आता हा सत्या तिला खूप काही बोलेल. तर आता रूममध्ये येतात सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय गरज होती तुला त्या सुजित कुमारकडे जाऊन भीक मागायची? अगं मी माझ्या मेहनतीने कष्टाने काम शोधत होतो ना, मग काय गरज होती कामाची भीक मागायची? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही आणि एवढे का चिडलायत? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बाद झालं, आता एक सबूत बी बोलू नको. हे बघ, तुझ्यामुळे त्या सुजित कुमारने मला भीक दिली, भीक. अगं मी माझ्या मेहनतीने काहीही करू शकतो धूमकेतू, पण तुला त्याच्या पुढे जाऊन पदर पसरायची गरज नव्हती. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, झालं तुमचं बोलून झालं असेल तर मला सांगा, मग मी बोलते. आणि हे बघा, मुळात म्हणजे मी तुमच्यासाठी त्या सुजित कुमारकडे गेलेच नव्हते, तर मी माझ्या माणसांसाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि या कुटुंबावरती जीव ओवाळून टाकणाऱ्या माझ्या नवऱ्यासाठी तिकडे गेले होते. तेव्हा सत्या मला लागतो, हे बघ धूमकेतू, आता शब्दात मला पकडू नको. तेव्हा लगेच आता सत्या असे काही म्हणताच मीरा मला लागते, का पकडणार मी तुम्हाला शब्दात? नाही पकडत मी. आणि मुळात म्हणजे त्या सुजित कुमारने सांगितलं आणि लगेच तुम्ही ऐकलं, मी का भीक मागेल त्याच्याकडे? अहो मी माझ्या माणसांसाठी आणि कुटुंबासाठी काही करायला तयार आहे, त्यामुळे मी त्या सुजित कुमारला खडसावून जाब दिलाय. मी माझ्या कुटुंबासाठी काय बी करायला तयार आहे. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो आणि धूमकेतूकडे बघत असतो. त्याला आता खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्याला आपली चूक समजलेली असते, तेव्हा तो मीराशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावर आता तो मीराला म्हणत असतो, धूमकेतू माझं चुकलं गं, खरं तर ना तू माझ्यासाठी गेली होती, म्हणजे चांगल्याचसाठी गेली होती ना, पण मी तुला नको नको ते बोललो ना धूमकेतू, पण प्लीज तू माझ्याशी बोलणार नाही आहे का? मीरा मात्र शांत बसलेली असते. तेव्हा ती नाही म्हणत मुंडकं हलवते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, मान हलवते धूमकेतू, याचा अर्थ तू खरंच माझ्याशी बोलणार नाही का?
तेव्हा मीरा म्हणू लागते नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो ठीक आहे धूमकेतू, आता त्या टकल्याला मी सोडणार नाही. त्या टकल्याकडे जाऊन आपली भांडणं झाली ना, त्यामुळे आता मी सोडणार नाही त्याला, असे म्हणून सत्या आता लगेच सुजित कुमारला फोन लावतो आणि म्हणू लागतो ए टकल्या, तुझ्यामुळे माझ्या आणि माझ्या बायकोत खूप भांडण झाले, मी आता तुला जित्ता सोडणार नाही, थांब मी येतोच आता तिकडे, असे म्हणून आता सत्या फोनवरती बोलत असतानाच मीरा धावत येते आणि सत्याच्या हातनं फोन हिसकावते आणि म्हणू लागते हॅलो ए सुजित कुमार. तेवढ्यात आता लगेच सत्या हसू लागतो, कारण त्याने खरोखर फोन केलाच नसतो, तो ही सगळं काही खोटं नाटक करत असतो. आता मात्र मीरा सत्याकडे रागाने बघू लागते, पण मात्र सत्या आता मीराचा राग कसा घालवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.